नमस्कार, शेतकरी योद्धा न्यूज लाईव्ह लातूर चॅनलमध्ये आपलं हार्दिक स्वागत. एखाद्या नेत्याला गरिबांनी जेव्हा डोक्यावर घेतं, गरिबांच्या मनामध्ये जेव्हा स्थान निर्माण होतं, तेव्हा ही परिस्थिती निर्माण होते. हे जे तुम्ही आता बघताय की उत्तमराव वाघ प्रतिष्ठानमध्ये हे कार्यकर्ते गावच्या गाव, त्याच्यामध्ये मग माजी तंटामुक्ती अध्यक्ष असू दे, माजी उपसरपंच असू दे, ग्रामपंचायत सदस्य असू दे,
मोठ्या प्रमाणात मिळत आहे. जेव्हा जनता कोणाच्या पाठीमागे जात असते ना, तर त्याचा विजय पक्का.
काही म्हणा, पण अगोदर तुम्हाला हे वाघ काय करणार आहे एकटाच होता आणि आज दोन दोन मिनिटाला आठवण येते, याबद्दल काय म्हणणं आहे?
हे बघा, म्हणत होते अगोदर ह्या वाघाच्या मागे काय चार सोयरे आहेत, इकडले तिकडले. आता बघा म्हणा सोयरे मावळे किती तयार झालेत ते. आता सोयरे मावळे किती तयार झालेत ते आता कळल त्यांना. आता यायला पाहिजे आठवण.
पण दोन दोन मिनिटाला तुमची आठवण
जेव्हा एखादी कर्तबगार माणूस, हुशार माणूस, तुम्ही त्याचा विचार करायला पाहिजे की हा माणूस कोणत्या कॅटेगरीचा आहे आणि त्या विचारानं तुम्ही त्याला सन्मानक वागणूक द्यायला पाहिजे. पण आम्हाला दिली नाही त्यांनी.
त्या पक्षाचे आभार आहेत का एवढ्या जनतेचं प्रेम तुम्हाला?
अहो, ज्या ज्या लोकांनी मी विरोध केला त्या त्या लोकांना मी त्यांना शुभेच्छा देतो. हा त्यांचा विरोध होता म्हणून मी हे काम करू शकलो. विरोध नसता तर उगा असं हातं जोडून बसलो असतो. काल मी मांडोळ गावामध्ये माझी सभा होती. तिथं गेल्यानंतर जनतेने व्यथा मांडली की बाबा आमच्या गावामध्ये मेल्यानंतर सुद्धा जागायला स्मशानभूमी नाही. ह्याचा अर्थ असा की आपला विकासच नाही. जेव्हा माणूस मरतो हा लास्ट एंड असतो. एंडचं सुद्धा आपल्याकडं आयोजन नियोजन नाही. तर आता जनतेला कळायला लागलं आहे की नाही बाबा, पहिलेचे नाकाम लोक आहेत आणि आमच्या मतदारसंघामध्ये जनतेची सेवा करण्यासाठी आम्हाला हुशार, चाणक्य बुद्धीचा माणूस लागेल आणि जे जनता स्वतः ठरवणार आहे. आता हा वनवा पेटलेला आहे, गावाच्या गावं प्रवेश करत आहेत, गावाच्या गावं भूतोनो भविष्यती. जसं काल बांगलादेशमध्ये झालं 5-6 दिवसाखाली, पंतप्रधानच्या विरोधात उद्रेक तयार झाला आणि तिथल्या पंतप्रधानाला देश सोडून पळून जावं लागलं. तसा हा 2024चा आपल्या मतदारसंघातला उद्रेक आहे आणि ते उद्रेक तुम्हाला 2024ला दिसून येणार आहे.
कोणाकोणाला पळवून लावणार?
मी पळवून लावणार नाही, जनता पळवून लावणार आहे हे सगळं.
म्हणजे सामान्य जनतेचं प्रेम एखाद्या नेत्याला लाभतं तेव्हा तो नेता हा स्वतः एकटा नेता नसतो, तर तो सामान्यांचा नेता असतो. कुठून आलात?
कलकुटीहून.
बरं, यावेळेस उत्तमराव वाघ यांच्या मागे राहायचंय का?
यांच्या मागं राहायच्या, यांना सहकार्य करायचे. यांच्या वचन ऐकलो आणि ते मला पटला म्हणून मी ते आलो.
अगोदरच्या नेत्यांचा काही विकास?
विचार मान्य सगळे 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 बघतील. सगळे विचार माणूस. आणि आता 82 वर्ष वय झाली माझे. सगळ्याला मतदान करीत आला आजपासून, पण त्याच्यामधून मला हे मान्य झाला, पटला.
82 वर्षापासून आतापर्यंत सगळं राजकारण बघितलंय, मग आता खरंच विकास झालाय का तुमच्या गावचा?
नाही म्हणून तरी इथं आलो की ते.
म्हणजे शेवटी जाता जाता वाघाला आमदार करायचंय?
आमदार करायचं एवढं.
जाता जाता 100% का?
हा, 100%.
म्हणजे कलकुटीच्या बालाजीचा आशीर्वाद कोणाला यंदा?
यांना साहेबाला.
वाघाला आहे का? बरं बरं. आपण कुठून आला?
कलकुटून चालू साहेब. मी बाकरोडा होता पण कलकुटून आलो.
यावेळेस
कल वाघ बाकरवाडून बी वाघच आहे समजायला.
सगळीकडूनच.
हां.
बरं, तुम्ही कुठून आलात?
कलकोटी.
यावेळेस
वाघ साहेब संघ.
अगोदर आता काही विकास झालाय का कलकोटीचा? कसं
काय काय व्हायला विकास?
अगोदरचे नेते आले नाहीत का कधी?
येते दसऱ्याला येते, दुसऱ्या दसऱ्याला येतं.
अगोदरचे नेते कधी येतात?
दसरा ते दसरा.
दसरा ते दसरा. दसऱ्याला येऊन काय विकास का मग काय?
देवाचं दर्शन घेणे, हे करत ते करत म्हणे निघून जाणे.
म्हणजे लगेच दुसऱ्या दसऱ्याला.
दुसऱ्या दसऱ्याला.
बरं, आपलं काय मत आहे?
आपलं काय मत नाही, साहेबाच्या सोबत आम्ही खंबरपणे.
पीक विमा कधी मिळालाय का चांगला?
कशाला मिळते पीक विमा?
कोणाला मिळाला नाही, कोणाला नाही यावर्षी.
कुणाला दिलं, जे जे चांगले आहेत त्याच्या मागे.
सोयाबीनला भाव मिळालाय का?
नाही नाही, भावच नाही सोयाबीनला. घरी कोई जुलायला सोयाबीन.
नेत्यांचं कसं आहे मग? आता हे नेते येतील की परत तुम्हाला मतदान मागायला?
हा, का आमच्याकडे येऊ देना त्यांना, मध्ये येऊ देना गाडी सडकच्या.
यावेळेस काय म्हणणं आहे? यावेळेस फक्त वाघ का?
वाघ वाघ.
बरं बरं, आपला माणूस आहे का?
विश्वासाचा माणूस आहे आमचा तो.
बरं.
हा आमच्या शेजारी राहणारा माणूस आहे आणि एक गरीब शेतकऱ्याचा माणूस आहे आणि त्यांच्या पाठीमागे आम्ही पुरा समाज हे करून निघालेला आहे.
बरं, आपण कलकोटी.
कलकोटी.
यावेळेस कोणाच्या मागं?
उत्तमराव वाघ.
उत्तमराव वाघ.
बरं बरं, अगोदरच्या नेत्यांनी काही विकास केला नाही का?
नाही साहेब, आणखी.
हा हा, गावामध्ये कलकोटी.
कलकोटी.
मग यावेळेस कोणाच्या मागं राहायचंय?
वाघाच्या मागं.
का बरं?
आपल्या पायी.
आतापर्यंत नेते आले गेले, आम्ही त्यांचं सगळं बघितलं, पण आम्हाला यावर्षी उत्तमराव वाघांना.
विरोधक आता फेसबुकच्या माध्यमातून काही व्हिडिओ व्हायरल करतायत की मागं तुम्ही पक्षात होतात, तुम्ही आमच्या सोबतच येणार आहेत, असेही काही सध्या सुरू आहेत, तर त्यांना काय उत्तर द्याल?
हे बघा, मी अगोदर ज्या पक्षामध्ये होतो, ठीक आहे होतो, आता तुम्हाला व्हिडिओ टाकावं लागले माझ्यासाठी की मी त्या पक्षात होतो म्हणून तुम्हाला व्हिडिओ टाकावा लागला.
तुमची आठवण जास्त येते.
माझी आठवण फार जास्त येते आणि त्यांना वाटायला लागलं की असे काहीतरी डॅमिनेट करायचं उत्तमराव वाघाला, पण हे व्हिडिओ टाकून उलटा जनतेचा जास्त आक्रोश तयार होणार आहे. आता माझे जसं जसं ह्यांनी विरोध करतील तसं तसं ह्यांना जनता उत्तर देत राहणार आहे आता. आणि मी हे व्हिडिओ, हे ह्यांचे गाणे हे पुराणे होऊन गेलेत, मी ह्यांचं आता ऐकत बसणार नाही, त्याला जनता उत्तर देणार आहे आता. हे बघा, आता 82 वर्षाचे हे काका आहेत, त्यांनी सांगितले की बाबा आम्ही ह्यांचं राजकारण बघितलो, देश स्वतंत्र झाल्यापासून राजकारण बघितलो, आमच्या मतदारसंघामध्ये शेतकऱ्याच्या गोरगरिबाच्या फार हालापेष्टा आहेत आणि त्यांना त्यांच्या वयानुसार कळायला लागलं आहे की बाबा खरंच आमचे गोरगरिबाचे संसार आनंदात राहायचे असतील तर आपल्या मतदारसंघामध्ये एक सक्षम माणूस, हा समाजाचं काम करणारा माणूस राहिला पाहिजे, हे आता जनतेला कळायला लागलं आहे. आणि हा जनतेचा उद्रेक आहे, जनता जी आहे पेटून उठलेली आता आहे. मी माझ्या जाहीरनाम्यामध्ये जनतेच्या समस्येचं एक निरसन केलेलं आहे. जनतेच्या समस्या निरसन केलेलं आहे म्हणजे काही पाठ करून लिहून असं केलेलं नाहीत. मी मतदारसंघामध्ये 3 वर्ष झालं फिरत आहे, 20-21 एंडपासून. 3 वर्षामध्ये मी प्रत्येक गावामध्ये गेल्यानंतर माझ्या कॉर्नर सभा झाल्या, मोठ्या मोठ्या सभा झाल्या. मग जनतेचा एक व्यथा तयार केला आहे की बाबा आपल्या जनतेच्या व्यथा काय आहेत आपल्या मतदारसंघामध्ये, आणि ते व्यथाची मांडणी माझ्या वचननाम्यामध्ये तयार केलेलं आहे. आणि मी जेव्हा आमदार होईन तेव्हा त्या वचननाम्याची 100% मी पूर्तता करणार, हे मी तुम्हाला हमी देतो.
अगोदर उत्तमराव वाघ यांना सांगितलं गेलं होतं की तुम्ही 2-4 कार्यकर्ते घेऊन काय करणार आहात. खरं तर मी त्यांना सांगण्याचं माझं कर्तव्य आहे. खरं तर हे जे बघताय तुम्ही तर हे सगळं काही करणार होते. हे जी जनसंख्या बघताय तुम्ही गावाच्या गाव उत्तमराव वाघ प्रतिष्ठानमध्ये येत आहेत.
निवडणुकीचा फॉर्म भरेन तेव्हा तुम्हाला दिसेल की बाबा जनता ही अशी मोहळासारखी जनता येणार आहे आणि तुम्हाला खरं त्या टायमाला ताकद कळेल की बाबा ह्या माणसाच्या मागे जनता किती आहे, मावळे किती आहेत, सेनापती किती आहेत. हे माझा फॉर्म भरतेवेळेस तुम्हाला दिसणार आहे.
नाही, त्यांचं
त्या काकाला कळायला लागलं की हा गोरगरिबातला मनुष्य आहे आणि आपल्या गोरगरिबाचं काहीतरी करू शकतो, एक त्यांना अपेक्षा तयार झालेलं आहे आणि मी हे त्यांची अपेक्षा काही फेल जाऊ देणार नाही. हां.
80 वर्षाच्या आजोबापासून ते अगदी तरुणापर्यंत उत्तमराव वाघ यांना पसंती.